स्वतः निवडणूक लढवणार नाही अशी मोठी घोषणा मनोज Jarange Patil यांनी केली आहे. त्यामुळे निवडणुकीत मनोज Jarange Patil हे स्वतः उमेदवार नसणार आहेत. झी चोवीस तासच्या रोखठोक कार्यक्रमात मनोज जरांगेंनी ही घोषणा केली आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा उमेदवार उभे करणार अशी घोषणा जरांगेंनी याआधीही केली आहे. मात्र स्वतः जरांगे निवडणूक लढवणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र झी चोवीस तासच्या रोखठोक कार्यक्रमात निवडणूक न लढवण्याची घोषणा करत यावेळी जरांगेंनी या चर्चेला पूर्णविराम दिलाय.
Jarange Patil स्वतः निवडणूक लढतील का त्याच्यामध्ये? तुमच्या डोक्यात आहे का निवडणूक लढायचं?
नाही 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 दादा, मी स्वार्थी नाही, मला नाही लढायचं. माझी शक्ती उपोषण आहे. मी माझ्या समाजासाठी माझा जीव देऊ शकतो.
हां.
माझ्या समाजासाठी मी कोणत्या टोकाला जाऊ शकतो. मला ना परिवार हे ना कुटुंब मानतो मी, ना काय नाही. माझ्या समाजाला मी परिवार आणि कुटुंब मानतो. त्याच्यासाठी माझी शेवटची शक्ती आणि आश्रय आमरण उपोषण, आणि त्या शक्तीच्या जोरावरती मी माझ्या मराठा समाजाला मिळवून देऊ शकतो.
तर तुम्हाला तुम्हाला लढत का? तुम्ही पण लढावं, तुम्ही तुम्ही पण निवडणूक लढावी. पाटील पाटील तुम्ही लढावं निवडणूक, तुम्हाला वाटतं तुम्ही निवडणूक लढावी, तुम्ही आमदार व्हावं, मुख्यमंत्री होऊन निर्णय घ्यावा, तुमच्या डोक्यात येत नाही का विचार की आपणही व्हावं तिथे मुख्यमंत्री, आपणच निर्णय घेऊन टाका काय तो समाजासाठी?
नाही नाही नाही, मी स्वार्थी नाही आहे दादा, मी स्वार्थी नाही.
बर.
समाजाचा उपयोग करून समाजाचा स्वाभिमान विकून मी मोठा होणार नाही. मला माझा समाज मोठा करायचा आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार जाहीर करणार अशी घोषणा मनोज जरांगेंनी केली आहे आणि जरांगेंकडे इच्छुकांची एकच भाऊ गर्दी झाली आहे. विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी जरांगेंकडे जवळपास नऊशे पस्तीस इच्छुक उमेदवारांनी अर्ज केले. यात भाजपच्या माजी आणि आजी आमदारांचाही समावेश असल्याचा गौप्यस्फोट मनोज जरांगेंनी केला. झी चोवीस तासच्या रोखठोक कार्यक्रमात मनोज जरांगेंनी हा गौप्यस्फोट केला. तर इच्छुकांमध्ये माजी आमदारांची संख्या लक्षणीय असल्याचं जरांगेंनी म्हटलंय.
आम्ही असं ऐकतोय इथे mumbai त की तुमच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात अर्ज येत आहेत. किती साधारणपणे अर्ज आले, काय अंदाज आहे, सांगू शकाल आम्हाला आज किती अर्ज तुमच्याकडे आलेले आहेत आणि साधारणपणे कुठल्या पक्षात जास्त येतात अर्ज? म्हणजे सगळ्या पक्षात येत असेल अर्थात, पण कुठल्या पक्षात तर जास्ती लोक येतात तुमच्याकडे निवडणूक लढवायची इच्छा म्हणून?
बाय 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 बाय, ते लय रेट अवघड दणकाय देऊ. असं असे अर्ज आलेत आता. आकडा मागं पुढं झालं चालन ना, म्हणजे कन्फर्म नव्हतं.
हा चालेल चालेल, एक्झॅक्ट नका सांगू, अंदाजे सांगा.
मला वाटतं नऊशे वीस नऊशे वीस का पस्तीस येत असे काहीतरी आले. इतके अर्ज आलेत, लय बेकारी कार्यक्रम देऊ.
बर
कारण ह्या लफड्यात उगाच पडू असं वाटतंय.
हां
रातची येते तर कवा येते तर दिवसभर त्याच लाईन येत नुसते अर्ज. कुणी म्हणतंय मी आमदार होणार आहे, आणि लय येत पक्षावले उताड आलाय.
बर
आता तुम्ही गेल्यावर लय जण येतात बघा.
हां
तुम्ही गेले एकदा मीडियावाले गेले की वाटच बघत येत, कौशिक जाते ते रातची रातभर त्यांचेच असतं नंबर. कारण त्यांचे ते तिघ महायुती ते तिघ आणि महाविकास आघाडीत तिघ उमेदवार द्यायचे एक, राहिलेले दोन माझ्याकडे.
हां
ते म्हणतात आमचं काय, म्हणलं मी काय करू, मला काय माहिती तुमचं काय ते. ते म्हणले राव आम्ही फ्लॅ फ्लॅट इकला, पाच वर्ष काम केलं आणि आता म्हणते दुसऱ्यालाच उमेदवारी द्यायची, आणि मी काय करू म्हणे, ते घरानं नाही परवडत आम्हाला. ते म्हणते हे घरानं परवडणार आणि हे म्हणते हे घरानं परवडणार. म्हणलं पण मी काय करू, तो घरानं परवडणार. ते म्हणते जाऊ द्या मग, ते घराण्यापेक्षा तुमचाच चांगला आहे, आम्ही बरोबर कार्यक्रम दाखवतो, तिकडं घेऊन व्हायना. यांना ह्यो सुद्धा लय मोठा फटका बसणार आहे.
भयानक. त्यांना एकच द्यायचं, त्यांच्या त्यांच्यातले पाडापाड्या होणार आहेत.
बरं.
ते तर रातची इतके येतात ना आमदार आणि मा- माझे आमदार लय येतात, आज त्यांची तर लाईनच आहे. आणि लय सांगत येते, लय खुनशी म्हणते देवेंद्र फडणवीस. त्यांचे भाजपाचेच अं, कित्येक तरी आमदार येऊन गेलेत आजी माझी, ते म्हणतात लय खुनशी, पण आम्हाला म्हणता येत ना राव काम घेतलं होतं गुतीन काम काय सांगते ते माया नाही राहत पोटात, मग मी सांगतो कचाकच.
हं.
Zee चोवीस तास.